अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव, या अंजनगाव शहरामध्ये अनेक व्यावसायिकांनी आपली दुकानदारी थाटलेली आहे. अनेक ठिकाणी हॉटेलचे व्यवसायसुद्धा सुरू आहेत, तर चहा, कांदे पोहे यासारखे व्यवसायसुद्धा अनेक ठिकाणी आहेत. त्यापैकीच आज एका वृक्षराज उपहारगृहामध्ये पोहे खाण्याचा योग आला. सकाळी 8 वाजताची घटना. या वेळेपासून तर जवळपास 12 वाजेपर्यंत हे वृक्षराज उपहारगृह अक्षरशः ग्राहकांनी लदबदलेलं असते. अंजनगाव शहर, तालुका आणि परिसर येथून अंजनगावामध्ये येणारी मंडळी या ठिकाणी पोहे आणि मठ याचा स्वाद घेतल्याशिवाय जात नाही. अत्यंत सात्विक सकाळचा हा नाश्ता या ठिकाणी मिळतो आणि तो घेण्याचा योग आम्हाला सुद्धा आला.
शहरातील हे आहे वृक्षराज उपहारगृह. कधी काळी जुना बस स्टँड म्हणून ओळखला जाणारा हा परिसर आणि या परिसरामध्ये अनेक सेवाभावी व्यवसाय असतानाच एक छोटं आणि अत्यंत रस्त्याच्या कडेला लागून असलेले उपहारगृह अगदी सकाळपासूनच येथे ग्राहकांची रेलचेल येते आणि हा पोहे आणि मठ याच्या हे खाणाराची मांदियाळी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत या उपहारगृहाच्या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल? हे उपहारगृह काय तुम्हाला यांना काय आवडते?
सगळं माल टेस्टी असल्यामुळे पूर्ण लोक येते, इथंच येतात.
हो ना, खूप अंजनगावच्या लोकांची गर्दी इथं असते.
हा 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 बरोबर आहे.
तुम्हाला काय सांगता येईल?
शरीरासाठी मोठ पोहा ह्या चांगला आहे आणि तेलकट न खाता, भजे न खाता, आलबोना न खाता शरीराचा खराब न होता हे मोठ असं आहे की हे सर्व शरीरासाठी अन्नपाचक वस्तू आहे, हे सर्व महत्वाचे.
अत्यंत महत्वाची गोष्ट दादांनी सांगितली आहे की मठ हा म्हणजे मोड आलेलं धान्य आहे आणि त्यात पोहे आणि त्यापेक्षा म्हणजे एक सात्विक आहार हा या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे लोक करतात. याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, दलित सर्वच मोठ्या संख्येने या ठिकाणी असतात आणि श्री संत रुपलाल महाराज यांची या प्रेरणेनं हे वृक्षराज उपहारगृह या अंजनगाव शहरामध्ये एक नावलौकिक ठेवून आहे. गेल्या काही वर्षापासून यांचा हा व्यवसाय या ठिकाणी असून म्हणजे रस्त्याच्या बाजूला असलेले दुकान इतर दुकानाच्या तुलनेत किंवा इतर व्यवसायाच्या दृष्टीने सकाळी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेलचेल असते.
कामात राहतो या कामात.
काय सांगता येईल या नाश्त्या बाबतीत तुम्हाला?
हा नाश्ता जेव्हापासून गोपाल गौर राऊत यांचं जेव्हा हे झालं, तेव्हापासून हा नाश्ता जो आहे हा एकदम हलका आणि चांगला आहे, शरीराला पोषक आहे. याच्यामुळे आमच्या सध्या यादमी सध्या बसलेले आहे.
म्हणजे मूळ व्याधीचा त्रास कमी झाला.
व्यसनाचं लेणी खाताना हे खाल्लं तेव्हा आम्हाला हे बिमाऱ्या अर्ध्या आमच्या हटलेल्या आहेत.
निश्चितच मोड आलेले धान्य, कडधान्य हे मानवी शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे या ग्राहकांनी जो काही स्वतःचा अनुभव सांगितला तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. सोबत आहेत या वृक्षराज उपहारगृहाचे चालक आदित्य राऊत. आदित्य, काय सांगता येईल बरं तुला या व्यवसायाबाबतीत? तू या व्यवसायामध्ये आला, तरुण बेरोजगार आहे, त्या बेरोजगारीवर मात करत काय सांगता येईल तुझ्या व्यवसायाबाबतीत?
शिक्षण शिकत असताना मला दुसरा कोणताही 20 वर्ष झाले आमचं हॉटेल इथे आहे आणि एक उत्तम प्रकारचा कमी तेलातला नाश्ता आपण इथे लोकांना चांगल्या चांगल्या रोख रक्कम दरामध्ये उपलब्ध करून देतो आणि त्यामुळे हे गर्दी बघू शकता आपण, एवढे गर्दी उभी आहे इथे. आपण चांगलं कमी तेलातलं प्रमाणातलं चांगल्या प्रकारचा एक नाश्ता म्हणजे यांना उपलब्ध करून देतो, त्यामुळे हे गर्दी सारी जमा झालेली आहे.
निश्चितच एक चांगल्या पद्धतीचा नाश्ता देतात आणि त्यामुळे साहजिक या परिसरातील म्हणजे अंजनगाव तालुक्यातून मोठ्या संख्येने इथं सकाळी हा नाश्ता खाण्यासाठी म्हणून ही मंडळी आलेली आपल्याला दिसत आहे.
चालेल.